न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेंना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेंना न्याय द्या.
मागील महिन्यामध्ये फलटण येथे अ, एक प्रकरण घडलं, हे तुम्हाला संपूर्ण राज्याला सह देशाला देखील माहिती आहे. आणि जी आपली ताई होती संपदा मुंडे, अ, या ताईला अजून न्याय मिळाला नाही. काही अ, तपास सुरू आहे किंवा काही गोष्टी कोर्टात पोलीस यंत्रणेमार्फत सुरू आहेत. या संदर्भातील आपल्यासोबत काही माण तालुक्यातील वडगाव गावचे वडगाव गावातील तरुण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. त्यांनी दहिवडी येथे येणाऱ्या सोमवारी एक वेगळं आंदोलन ठेवलेलं आहे संपदा ताईला न्याय मिळण्यासाठी. ते आंदोलन आहे सत्याग्रह आंदोलन. अ, हे आंदोलन काय असणार आहे किंवा त्यांची मागणी काय आहे हे जाणून घेणार आहोत. अ, काय सांगचाल तुम्ही हे आंदोलन ठेवले?
नमस्कार, मी अमोलदादा ओंबासे, अध्यक्ष वंजारी सेवा संघ Maan Taluka. गेल्या काही दिवसांपूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झाली फलटण येथे, त्या आत्महत्येबद्दल डॉक्टर मुंडेंच्या नातेवाईकांनी घातपाताची शक्यता वर वर्तवली असताना त्याचा ज्या पद्धतीनं तपास अपेक्षित होता किंवा सामान्य जनतेची जी मागणी होती त्या मागणीला अनुसरून तपास होताना दिसत नाही. त्याच्यामुळं सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे, प्रचंड नाराजी आहे. लोकांची मानसिकता आहे की जो तपास सखोल पद्धतीनं व्हायला पाहिजे होता, जिथं मागणी होती की रिटायर सेवानिवृत्त I P S अधिकाऱ्यांची नेमणूक व्हावी आणि या प्रकरणाचा सखोल त तपास व्हावा आणि जे लोक यामध्ये सहभागी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, पण असं होताना अजिबात दिसून येत नाही. त्या उलट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री महोदय आले, लोकांना अपेक्षा होत्या की मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री आहेत की ते आश्वासित करतील की मी या प्रकरणाची सखोल चौकशी करेन, एस आय टी लावेन. ही अपेक्षा असताना मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी क्लीन चिट दिल्यासारखं वक्तव्य केलं. त्याचबरोबर प्रचंड नागरिकांमधून, सगळ्या नागरिकांमधून एक नाराजीचा सूर आहे की या प्रकरणात खूप मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप होत आहे, राजकीय दबाव येत आहे. जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी व मृत व्यक्ती डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा. या उलट मृत व्यक्तीचं चारित्र्य हनन करण्याचा काही राजकीय व्यक्तीकडून प्रयत्न होत आहे, त्याबद्दल लोकांमध्ये असंतोष आहे. याच निमित्तानं उद्याच्या सतरा तारखेला डॉक्टर प्रसाद ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या प्रयत्नातून सत्याग्रह आंदोलन करण्यात येत आहे. मी सर्व समाज बांधवांना किंवा माणदेशवासियांना सर्वांना विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की आपण सत्यासाठी, योग्य न्याय मिळवण्यासाठी आपल्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून आपण या सत्याग्रह आंदोलनात सर्वजण सहभागी होऊया व डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देऊया, अशी मी सर्वांना विनंती करतो.
ओके. अ,
न्याय द्या, न्याय द्या,
संपदा मुंडेंना न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेंना न्याय द्या.
अ, तुम्ही काय सांगचाल, अ, का अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही? एक महिना झाला सगळ्या गोष्टीला.
ना न्याय हा मिळालाच पाहिजे. आमची सर्व समाजाच्या वतीनं एक मागणीच आहे की आतापर्यंत त्यांना न्याय मिळायला पाहिजे होता, पण काही अ, राजकीय सद्बुद्धीमुळे त्यांना न्याय मिळाला नाही. तर अ, त्यांची अ, चांगल्या ह्याच्यावरती अ, हे करून चौकशी होऊन त्यांना न्याय मिळावा अशी आमची समाजाच्या वतीनं अ, विनंती आहे.
चौकशी
आणि आम्ही येणाऱ्या सतरा तारखेला सत्याग्रह आंदोलन डॉक्टर प्रसाद ओंबासे यांच्या अ, अ, मार्गदर्शनाखाली करणार आहे.
मार्गदर्शन
तरी अ, माण तालुक्यातील सर्व अ, मान जनतेला आव्हान करतो की तुम्ही सतरा तारखेला सर्वांनी अ, उपस्थित राहा अशी विनंती करतो.
जन ओके. अ, दादा, तुम्ही काय सांगचाल, अ, एकंदरीत हे सगळं प्रकरण घडल्यानंतर ज्या पद्धतीनं त्याच्यात राजकारण झाले किंवा एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटते?
प्रथमतः मी त्या ताईंना भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली वाहतो. या प्रकरणामध्ये कोणतीही व्यवस्थित चौकशी किंवा अथवा कोणतंही यामध्ये झालं नाही. या सरकारला यामध्ये पूर्ण अयशस्वी सरकार यामध्ये झालेलं आहे. आमच्या सर्व जनतेनं, आमच्या समाजाने यामध्ये एस आय टी स्थापन व्हावी ही विनंती सरकारकडे केली होती. अद्याप ती विनंती क कुठेही दिसले दिसत नाही व त्या पद्धतीत चाललेलं नाही. हे प्रकरण दाबण्याचा पूर्णपूर प्रयत्न चाललेला आहे हा सरकारचा. मुख्यमंत्री साहेब येतात काय फलटणमध्ये क्लीन चिट देतात काय? या प प्रकरणाची चौकशी व्हायच्या आधीच मुख्यमंत्री साहेब क्लीन चिट देतात, हे काय चाललंय या महाराष्ट्रात? या प्रकारे त्या माझ्या भगिनीला न्याय मिळावा ही मी विनंती करीत आहे.
अ, अजून पण तरुण आहेत, अ, तुम्ही काय सांगचाल?
<clears throat> नमस्कार, मी समीर नागरोजे, दैवत फाउंडेशन सातारा जिल्हा विद्यार्थी संघटना अध्यक्ष. आमच्या भगिनी संपदा मुंडे यांचे प्रकरण झाले अत्यंत दुःखद झालेलं आहे आणि या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री साहेब फलटणला आले, त्यांनी क्लीन चिट दिली. त्यानंतर हा जो तपास आहे हा पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. हा तपास पारदर्शक पद्धतीने आणि योग्यरित्या पूर्ण झाला पाहिजे. तसेच <clears throat> त्या या प्रकरणामध्ये <clears throat> S I T दाखल करून निर्माण करून तसेच योग्य प्रकारे तपास केला पाहिजे. हा तपास योग्य प्रकारे जर नाही झाला तर आता सोमवारी डॉक्टर प्रसाद ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली सत्याग्रही आंदोलन दहिवडीमध्ये सतरा तारखेला आहेच. त्याबरोबरच तसेच दैवत फाउंडेशनच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहे.
ओके.
अ, आपल्यासोबत अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, अ, त्यांच्याशी बोलूया.
मी पोपट अवघडे. डॉक्टर संपदा संपदा मुंडे यांचा मृत्यू प्रकरणाचा सखोल चौकशी व्हावी व त्यासनी न्याय मिळावा.
ओके. अ, मित्रांनो, आपण बघितलं की ते येणाऱ्या सोमवारी म्हणजे सतरा तारखेला दहिवडी तालुका माण येथे जे तहसीलदार कार्यालय आहे, या कार्यालयासमोर माण तालुक्यातील अ, जी जनता आहे ती संपूर्ण एकत्र येणार आहे. त्याचं कारण म्हणजे आहे की ती अ, संपदाताईला न्याय मिळाला पाहिजे. तिची अ, या सगळ्या सं
न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेंना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेंना न्याय द्या.
या स या संदर्भात त्यांचं एक वेगळं आंदोलन आहे, ते म्हणजे सत्याग्रह आंदोलन आहे आणि हे आंदोलन अतिशय तीव्र असणार आहे. हे आंदोलन.